नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग 30. सापेक्षरित्या एक समयावच्छेदे करून संघात संभव झाले की त्यापासून परमाणू म्हणजे ॲटम तयार होतो. परमाणूपासून अणू, अणूपासून विभिन्न पदार्थ व विभिन्न पदार्थांच्या संघातापासून सर्व जग तयार झाले आहे. ओतांच्या साकारण्यामुळेच सर्व जग दृश्यमान होते, म्हणून तेजस तत्वाचा गुण आकार मानला आहे. kundalini जागृत साधकाला बाह्य उत्तेजनाशिवाय स्वतःच्या ठिकाणी दिव्य स्पर्शाचा अनुभव येत असतो. स्पर्श हा वायुतत्वाचा गुण मानला आहे. मुळात स्पर्श ही केवळ भावना आहे, वास्तविकता नाही. मन असेल तेथेच स्पर्श असेल, एरवी नाही. साधकाच्या शरीरातील यच्चयावत पेशींचे स्वैर स्पंदन चालत असल्याने असल्या दिव्य स्पंदनयुक्त साधकाला सततचे दिव्य स्पर्श अनुभवायला मिळत असल्यास नवल नाही. तीच अवस्था दिव्य नादांची आहे. साधारणतः असा समज आहे की आपल्याला कर्णेंद्रियाद्वारे नाद ऐकू येतात, पण योग्याला नेत्राद्वारेही नाद ऐकू येतात. सूर्यचंद्र ताऱ्यांकडे पाहून योगी त्यांचे नाद ऐकू शकतो. त्यांना अनाहत नाद म्हणतात. कर्णपटलावर वायुलहरींचे स्पंदन होऊन साधारण नाद प्रतीत होत असतात. साधारणांना नादाकरिता बाह्य उत्तेजकांची आवश्यकता असते, पण असाधारण साधकाचे अंग प्रत्यंग नवचैतन्याने स्पंदित होत असल्याने त्याला कानाद्वारे, नेत्रांद्वारे दिव्य नाद सतत ऐकू येत असल्यास ते त्याच्या दिव्य अवस्थेला धरूनच आहे. नाद हा गुण तत्वदर्शनात आकाशतत्वाचा मानला आहे. मूळ प्रकृतीत विकृती उत्पन्न झाली की नाद उत्पन्न होत असतो. प्रकृतीच्या साम्यावस्थेत नाद नाही की स्पर्श नाही, आकार नाही की रस नाही, गंध नाही. प्रकृतीच्या आदी अवस्थेत नाद नाही. परिमळ घ्राणी उरे या ओवी पदाचा एवढा प्रपंच झाला. तोही शक्तिसवे संचरे मध्यमे माझी. स्वयंभू परिमळ आपल्या मूळ दिव्य kundalini शक्तीत परिणत होऊन ती kundalini मध्यमेत म्हणजे सुषुम्ना नाडीत संचरत असते. दिव्य परिमळ, स्पर्श, नाद, रस व गंध यांचा सतत अनुभव घेण्याची इच्छा करणे उच्च साधनावस्था प्राप्त करण्याच्या दृष्टीने अयोग्य असते. एखाद्या अवस्थेचा अनुभव आला की साधकाने त्या अवस्थेचा त्याग करून त्यावरील उच्च अवस्थेत जाण्याचा प्रयत्न करायला हवा. स्वयंभू असा दिव्य परिमळ घेण्याच्या अवस्थेला उन्नयित करून म्हणजे आपल्या मूळ शक्तीत परिणत करून साधक आता kundalini शक्ती संचारासह मध्यमा म्हणजे सुषुम्नेत प्रवेश करतो. या अवस्थेचे वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात, तोही शक्तीसवे संचरे मध्यमे माझी. सुषुम्ना नाडी.
आपल्या शरीरात नाकपुडीत डाव्या बाजूला असणाऱ्या योगनाडीला इडा तर उजव्या बाजूला असलेल्या योगनाडीला पिंगला म्हणतात. डावीला चंद्रनाडी तर उजवीला सूर्यनाडी असेही म्हणतात. प्रत्येक नाडी अर्धा तास सुरू असते. या दोन्ही नाड्यांच्या मधोमध असलेली सुषुम्ना नाडी होय. पण या नाड्या शरीरात नसून शरीराच्या आधार असतात. जीवात्मा आणि शरीर यांचे संक्रामक केंद्र म्हणजे योगनाडी होय. सिनेमातील चित्रांचे केंद्रीकरण पडद्यावरच नसते, पडद्यामुळे ते दिसते एवढेच. तद्वत योगनाड्यांचे म्हणता येईल. ध्यानधारणा व प्राणायामामुळे या नाड्या शुद्ध होऊन त्यांच्या स्वस्थतेमुळे मधली सुषुम्ना जागृत होत असते. सुषुम्ना जागृत झाल्यावर साधकाच्या वृत्ती स्थिरावलेल्या व श्वास शून्य असतो, जवळजवळ नसल्यागतच असतो. सर्व व्यवहार देहभावाच्या वर आणि शांत असतात. जवळजवळ कोणत्याच इच्छा नसतात. एका गहन अंधकारातून आपण अतिशय प्रचंड वेगाने जात आहोत असा सुषुम्ना स्थित साधकाचा अनुभव असतो. वृत्तीरहित साधकच सुषुम्नेतून प्रवास करू शकतो व सुषुम्नेच्या पराअवस्थेला असणाऱ्या परमात्म्यास जाणू शकतो. भगवान वेदव्यास याच सुषुम्नेला कथारूपाने यमुना म्हणतात. सुषुम्नेप्रमाणे यमुनाही काळी मानली आहे. भागवतातील कात्यायनी व्रताची कथा याच सुषुम्ना अवस्थेतील अनुभव प्रवास होय. वृत्ती म्हणजे मानवी शुद्ध चित्तावरील वस्त्रे हे समीकरण धरून पुन्हा एकदा कात्यायनी व्रताचा आशय ध्यानात आल्यास त्या कथेतील अगम्य व अश्लीलतेचा भावार्थ गळून एका गहन योग साधनेचा दिव्य अनुभव साक्षात्कार येईल. ही कथा सर्वांनाच ठाऊक आहे. गोपी यमुनेत निर्वस्त्र म्हणजेच वृत्तीरहित होऊन स्नान करीत असताना भगवान गोपाळकृष्ण त्यांची वस्त्रे पळवितात व लपून बसतात. त्यांना त्याच निर्वस्त्र अवस्थेत म्हणजे सर्व वाईट व चांगल्या वृत्तींचा देखील त्याग करून चित्तशुद्ध करा व माझ्याजवळ या तरच मी दर्शन देईन असे सांगतात. हेच काळ्या यमुनेचे व देवता दर्शनाचे रहस्य आहे. याचा खरा आशय लक्षात घेतला गेला नाही तर ही कथा सर्वसामान्यांना अश्लील वाटणे साहजिकच आहे. सर्व शरीरातील चैतन्यशक्ती सुषुम्नेतून म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात मध्यमेतून उन्मीलित झाल्यास पलीकडील दिव्य भाव प्रकट होतात. साधक देहभावाच्या वर असतो. तुकाराम महाराज म्हणतात, देहभाव हरपला तुझ पाहता विठ्ठला. अशा दिव्य अवस्थेतील साधकाला वारंवार आपल्या मस्तकात पण वरच्या स्थानी चंद्रदर्शन घडत असते. सर्वत्र चंद्रप्रकाशाचे साम्राज्य दिसून येते. त्यालाच माऊली चंद्रामृताचे तळे असे म्हणतात. भगवान शिवाच्या माथ्यावर याच अवस्थेला धरून चंद्र दाखवला आहे. भगवान रामाला याकरिताच रामचंद्र असे म्हटले आहे. भगवान कृष्णाला म्हणूनच चंद्रवंशी म्हटले आहे. अश्वत्थामाच्या डोक्यावरील दिव्य मणी म्हणजे हे चंद्रतत्व दर्शन होय. असल्या चंद्रावस्थेत अमृतावस्थेचा अनुभव येतो. असला श्रेष्ठ साधक आत्मज्ञान झाल्यामुळे चिरंजीवी असतो. त्याला जरा मृत्यू जन्म नसतात.
शरीर काळानुसार गळेल, पण साधक अमर आत्मा असतो. असल्या दिव्य अवस्थेत सर्व साधक चिरंजीवी होत. असल्या चंद्रदर्शनामुळे साधकाच्या सर्व शरीरात एक प्रकारचे नवचैतन्य उत्पन्न होऊन त्याला कोणत्याच प्रकारचा रोग वा जरा उत्पन्न होत नाही. सर्व नाड्यातून जणू अमृत प्रवाह रसरसून वाहतो आहे असा साधकाला अनुभव येतो. श्वासोच्छवास मंद आणि स्थिर होत असतो. कित्येक वेळा रात्री साधक निद्राकाळात श्वासाशिवाय असतो. आहार, निद्रा, इच्छा अतिशय कमी होतात. प्राणायामाची क्रिया आपोआप घडते. अशा असाधारण अवस्थेचे वर्णन माऊली करतात. तेणे नाळके रस भरे, तो सर्वांगा माझी संचरे, जेथीचा तेथ मुरे प्राण पवने. जीवात्मा आत्मस्वरूप झाल्यावर त्याला अनुसरून साधकाच्या शरीरात साम्यावस्था यायला पाहते. शरीराच्या साम्यावस्थेमुळे जीवात्म्याची साम्यावस्था येते असे नसून जीवात्म्याच्या साम्यावस्थेमुळे त्याचे जड शरीर साजेशा स्वरूपात यायला पाहते. काही साधकांना आहाराची सुद्धा आवश्यकता राहत नाही. सततच्या अमृतरसाने ते सतत तृप्त असतात. धन्य काम साधक आणि धन्य काम शरीर. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.